Hello everyone, welcome back to Bhagya Kitchen. सर्वात पहिल्यांदा मी तुमच्या सर्वांची मनापासून आभारी आहे. आज आपल्या चॅनेलला एक वर्ष पूर्ण झाले आहे आणि आज आपण सोळा हजार सबस्क्रायबरचा टप्पाही पार करत आहे. त्यामुळं मी तुमच्या सर्वांची खरंच मनापासून आभारी आहे. असेच प्रेम तुमचे कायम राहू द्यात. आणि आता थंडीचे दिवस चालू होत आहेत, त्यामुळं थंडीच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्यामुळं आज मी तुम्हाला थंडी स्पेशल डिंकाचे लाडू कसे बनवायचे तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ते दाखवणार आहे. चला तर मग भाग्या किचनकडे. सर्वात प्रथम आपण एक लोखंडी कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी हळीव भाजून घेणार आहे. हळीव सुरुवातीला एक ते दोन मिनटं कोरडीच भाजून घ्या. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून भाजून घ्यायची आहे. हळीव वनस्पती ही सर्व ठिकाणी पिकवली जाते. तिचा रंग जो आहे तो लालसर आहे. हळीवाचे लाडू अत्यंत पौष्टिक असतात. मी आज तुम्हाला डिंकाचे जे लाडू दाखवणार आहे त्याच्यामध्ये हळीव हे एक महत्त्वाचा घटक आहे. आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालून भाजून घ्यायचं आहे. याचा असा तडतडल्यासारखा आवाज आला की समजायचं हे भाजले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण सेम कढईमध्ये पुन्हा दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी खारकेची पावडर भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर पाच ते दहाच मिनटं फक्त भाजून घ्या. खारीक ही सुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे. पाच ते दहा मिनटं झाले आहेत. आता मी हे एका परातीमध्ये काढून घेत आहे. सेम कढईमध्ये पुन्हा मी दोन ते तीन चमचे तूप घालून घेत आहे आणि आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. मी यामध्ये काजू आणि बदाम घातले आहेत. आता हेही तुम्ही पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर भाजून घ्या. खूप करपू देऊ नका. थंडीच्या दिवसामध्ये काजू खाल्लेले कधीही चांगले, कारण काजू हे उष्ण असतात आणि बदाममध्ये तर तुम्हाला माहितीच आहे ओमेगा थ्री आहे, तेही आपल्या शरीरासाठी अतिशय उत्कृष्ट. आता आपले पाच ते दहा मिनटं झाले आहेत. आता मी हेही काढून घेत आहे. आता आपण सेम पॅनमध्ये एक ते दीड वाटी तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान गरम झाले की डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक मी अर्धी वाटी घेतला आहे. आपण थोडा थोडा करून तळून घेऊया. डिंक तळून खाल्ल्यामुळे आपली हाडे मजबूत होतात आणि डिंक शक्यतो बाबळीच्या झाडाचाच खावा, कारण तो चांगला असतो.
आता मी पुन्हा एका दुसऱ्या लोखंडी कढईमध्ये चार वाटी खोबऱ्याचा खीस घेतला आहे. खोबऱ्याचा खीस मी हा सुद्धा पाच ते दहा मिनिटं पहिल्यांदा असाच भाजून घेत आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे. आता या खोबऱ्यामध्ये आपण सहा ते सात चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाच ते दहा मिनिटं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. खोबरं आपलं लालसर रंगावर भाजून झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता आपण हे सर्व भाजलेले आयटम आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत आणि जो डिंक आपण तळून घेतला होता तो मी मिक्सरला फक्त दोन मिनिटं फिरवून घेतला आहे. त्यानंतर मी खोबरंसुद्धा थोडंसं गरम असतानाच हातानं बारीक करून घेतलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र करूया. आता हे सर्व गरम असतानाच त्याच्यामध्ये आपण दोन वाटी पिठ्ठी साखर घालून घ्यायची आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये गूळ घातला तरीसुद्धा चालतो, कारण गूळ हा खूप पौष्टिक असतो. जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही एक ते दीड वाटीच घालून घ्या, कारण तो खूप गोड होईल नाहीतर. हे सर्व आता तुम्ही हातानेच मिक्स करून घ्या. गरम असतानाच ह्याचे ladoo बांधून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि तुम्हाला पुढच्या दुसऱ्या कुठल्या नवीन रेसिपी पाहिजे असतील तर ते सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य कळवा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण याचे छोटे छोटे ladoo बांधून घेऊया. या पद्धतीनं सर्व ladoo बांधून घ्या.